काल आर बी आय बँकेने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर निर्बंध आणलेले आहेत आणि ठेवीदारांचे पाच लाखपर्यंतची ठेव डी I C G सीद्वारे विमा उतरवली गेली आहे आणि ते सुरक्षित आहे. तसेच नव्वद दिवसात त्यांच्याकडून अदा करणे अपेक्षित आहे. तोपर्यंत संयम ठेवावा ही विनंती. आम्ही तुम्हाला आश्वासन देऊ इच्छितो की तुमच्या ठेवी आमच्याकडे सुरक्षित राहतील. आम्ही या बाबतीत तुमच्या समजूतपणाची आणि सहकार्याची प्रशंसा करतो, असा आदेश रिझर्व्ह बँकेने न्यू इंडिया बँकेतील खातेदारांना दिलेला आहे. परंतु खातेदारांच्या ज्या ठेवी आहेत त्या या बँकेत ठेवलेल्या आहेत आणि खातेदारांचे कालपासून न्यू इंडिया बँकेतील जेवढे खातेदार आहेत त्या खातेदारांच्या जी रक्कम आहे ती बँकेत अटकलेली आहेत व लॉकरमध्ये व लॉकरमध्ये काही वस्तूही त्यांच्या गहाण ठेवलेल्या आहेत. तर त्यांना रिझर्व्ह बँकेने व न्यू इंडिया बँकेने कोणतीही नोटीस व मेसेज वगैरे न देता जे बँक टेक ओव्हर केलेली आहे व बँकेचे जे बँकेचे जे ठेवीदार आहेत त्यांना या बँकेत निर्बंध केलेला आहे. म्हणून काल न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचे ठेवीदार यांनी मोठ्या संख्येने गर्दी केलेली होती व आज या बँकेला ठेवलेला आहे. आपण तुम्हाला महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह दाखवत आहोत आणि हे न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक ही ठाण्यातील ब्रांच आहे आणि या ब्रांचमध्ये जेवढे ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांना कोणत्याही पद्धतीने पैसे विड्रॉल करणे किंवा काही रक्कम त्यांच्या लॉकरमध्ये ठेवलेली आहे ती न काढता काढता येत नाही. म्हणून काल ठेवीदारांनी या बँकेसमोर मोठ्या संख्येने गर्दी केली होती व आज या बा बँकेला कुलूप लावलेलं आपल्याला दिसत आहे आणि एक नोटीस लावलेली आहे. या नोटीसवर लिहिलेलं आहे की ठेवीदारांचे पैसे हे सुरक्षित आहेत, परंतु ठेवीदार आता हे हा प्रश्न कोणाला विचारणार हे हा त्या ठेवीदारांना प्रश्न पडलेला आहे. महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, ठाणे.